जय जगदंब. सर्वांना शारदीय नवरात्र महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आता आपण दुर्गा सप्तशती ग्रंथातील पाचव्या अध्यायाचा भावार्थ समजून घेणार आहोत. या अध्यायामध्ये देवतांकडून देवीची स्तुती झालेली आहे. चंड आणि मुंड यांच्या मुखातून जगदंबेच्या अद्भुत स्वरूपाचे वर्णन ऐकून दैत्यराज शुंभ तिला अनुकूल करण्यासाठी आपला दूत पाठवतो आणि तो दूत निराशतेने कसा वापस परतला जातो हे कथा या अध्यायामध्ये आलेली आहे. चला तर मग आपण या अध्यायाच्या ध्यानाकडे जाऊयात. ओम घंटाशूलहलानि शंखमुसला चक्रंधनु सायिका हास्ताब्दी धरुणी शरश दशे जशे कांती मनोहारिका गौरी देह समुद्भुतां त्रिजगताम् आधार्यभूता महा भावे नित्य सरस्वती भजत मे शुंभादिकेले स्वाहा. ओम या श्री उत्तर चरित्राचा रुद्र हा ऋषी आहे. महासरस्वती ही देवता आहे. अनुष्टुप छंद आहे, भीमा शक्ती आहे आणि भ्रामरी बीज आणि युक्त असलेला हा अध्याय आहे, जी आपल्या करकमलामध्ये घंटाशूल, नांगर, मुसळ, शंख, चक्र, धनुष्य आणि बाण ही आयुध धारण करते, जिची अंगकांती ही शरद ऋतूतील शोभा संपन्न पूर्ण चंद्रासारखी मनोहर आहे, जी तिन्ही लोकांना आधारभूत आहे, जी महापूर्वा म्हणजे सर्वांच्या आधीची सनातन अशी आहे, जिने गौरीच्या देहातून शरीरातून प्रकट होऊन शुंभादी दैत्यांचा वध केला आहे, त्या महासरस्वती देवीचे मी भक्तिभावाने मनपूर्वक भजन करतो. ओम क्लीम हे स्वार्थ बीज असून क्लीम हे महासरस्वतीचे बीज आहे. मेधाऋषी सुरथ राजाला सांगता आहेत, प्राचीन काळापासून शुंभ आणि निशुंभ हे दोन मंदोत्त दैत्य असुरांनी आपल्या सामर्थ्याने देवेंद्रा त्रैलोक्याचे राज्य आणि हविर्भाग हरण केलेले होते. तथे ते दोघेही सूर्य, चंद्र, कुबेर, यम आणि वरुण यांचे अधिकार कार्य आपल्या पद्धतीने चालवू लागले. वायू आणि अग्नी कार्यही ते स्वतः करू लागले. त्यांना पराभूत झालेल्या देवांनी अधिकारहीन व अपमानित करून स्वर्गातून हकलून दिले. तेव्हा त्या दोघा महाअसुरांना अधिकार हिरावून राज्यभ्रष्ट केलेले सर्व देव अपराजिता देवीचे स्मरण करू लागले. त्या देवीने आपल्याला तुम्ही माझे संकटकाळी स्मरण केल्यास मी तुमची सर्व संकटे, मोठमोठी संकटे तत्काळ नष्ट करीन असा वर दिलेला आहे. असा विचार करून ते सर्व देव पर्वतराज हिमालयावर गेले आणि तेथे भगवती विष्णुमायेची स्तुती करू लागले. सर्व देव मोठ्या प्रेमाने हात जोडून देवीची स्तुती करत आहेत. सर्व देव म्हणतायत, देवीला नमस्कार असो, सर्व प्रकारचे मंगल करणाऱ्या महादेवीला नमस्कार असो, कल्याणकारी अशा मूळ प्रकृतीला नमस्कार असो, नियमपूर्वक आचरण करणारी आहे त्या जगदंबेला आम्ही वंदन करतो. रुद्ररूपाने देवीला नमस्कार असो. नित्य गौरी आणि धात्री देवीला वारंवार नमस्कार असो. ज्योत्स्नमयी म्हणजे चंद्राच्या प्रकाशाप्रमाणे शीतलकांती असलेली चंद्ररूपिणी व सुखदायक अशा देवीला सतत आमचा नमस्कार असो. अनन्य भावे शरण आलेल्यांना कल्याण करणाऱ्या वृद्धी, उत्कर्ष व सिद्धिरूपी देवीला वारंवार नमस्कार असो. नैऋत्य म्हणजे राक्षसाची लक्ष्मी, राजलक्ष्मी व शर्वाणी म्हणजे शिवाची पत्नी या स्वरूपातील देवीला नमस्कार असो. दुर्गा दुर्गमा पारा सारा सर्व कारणी ख्याता तथा एवं कृष्णाम धुत्तम सततम नमः. दुर्गा दुर्गमा पारा, दुर्गम संकटातून सुखरूप तारून नेणारी, सारा सर्वांचे सारभूता करणारी, सर्व कारणी सर्व प्रकारचे कार्य करणारी, ख्याती कृष्णा धूम्रा धूम्र स्वरूपाच्या देवीला सतत नमस्कार असो. अत्यंत सौम्य अत्यंत रुद्र स्वरूप धारण करणाऱ्या देवीला आम्ही नम्र आहोत, तिला वारंवार नमस्कार करते आहोत. जगाला आधारभूत असणाऱ्या कृताशील देवीला नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणीमात्राच्या ठाई विष्णू रूपाने विष्णू माया म्हणून प्रतिपादली जाते तिला नमस्कार असो, तिला नमस्कार असो, तिला नमस्कार असो, नमस्कार असो. या देवी सर्वभूतेषु चेतना रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राणी मात्रांची ठाई चेतना म्हणून संबोधली जाते तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणांच्या ठाई बुद्धिरूपाने स्थिरावली आहे तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणी मात्रांच्या ठाई निद्रा रूपाने स्थित आहे तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्व प्राण्यांच्या ठाई क्षुधा रूपाने स्थित आहे तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्वांच्या ठाई छाया रूपाने स्थित आहे तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्व प्राण्यांच्या ठाई शक्तिरूपाने स्थित आहे तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्वांच्या ठाई तृष्णा रूपाने स्थित आहे त्या देवीला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्वांच्या रूपाने क्षमा रूपाने स्थित आहे अशा देवीला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणीमात्राच्या ठाई जाती रूपाने म्हणजे जन्म आणि उत्पत्ती यांच्या रूपाने स्थित आहे तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणीमात्रांमध्ये लज्जा रूपाने स्थित आहे तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणांच्या ठाई शक्तिरूपाने स्थित आहे तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणीमात्रांच्या ठाई श्रद्धा रूपाने स्थित आहे तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणीमात्रांच्या ठाई कांती रूपाने शोभा व तेज स्वरूपाने झळकत आहे तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणीमात्रांच्या ठाई लक्ष्मी रूपाने स्थित आहे तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्वांच्या ठाई वृत्तीरूपाने स्थित आहे त्या देवीला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. ती देवी सर्व प्राण्यांमध्ये स्मृतिरूपाने स्थित आहे तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्वांच्या प्राणीमात्रांच्या ठाई दयारूपाने स्थित आहे तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणीमात्रांच्या ठाई तृष्टीरूपाने, समाधानाच्या रूपाने, तृप्तिरूपाने स्थित आहे तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्वांच्या ठाई मातृरूप जी देवी सर्व प्राण्यांच्या ठाई मातृरूपाने स्थित आहे तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणी मात्रांच्या ठाई भ्रांतिरूपाने स्थित आहे तिला नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. जी देवी सर्व प्राणीमात्रांच्या इंद्रियांची, पंचमहाभूतांची अधिष्ठात्री आहे, त्या सर्व भूतांना, भूतमात्रांना निरंतर व्यापून राहिलेली आहे त्या व्याप्ती देवीला वारंवार नमस्कार असो. जी देवी चित्तरूपाने, चैतन्य, जाणीव, चितशक्ती या रूपाने संपूर्ण विश्वाला व्यापून राहिलेली आहे तिला नमस्कार असो, नमस्कार असो, वारंवार नमस्कार असो. पूर्वकाळी आपले इच्छित कार्य सिद्ध करणारी म्हणून देवांनी जिचे स्तवन केलेले आहे, जी ती तसेच देवांद्री अनेक दिवस तिचे देवाराधना केलेली आहे, ती शुभकारणी ईश्वरी आमचे कल्याण करो, मंगल करो, आमच्या सर्व आपत्तींचा नाश करो. सद्यस्थितीमध्ये उन्मत्त दैत्यांना त्रस्त झालेले आम्ही सर्व देव सर्व समर्थ अशा परमेश्वरीला वंदन करीत आहोत. तसेच भक्तीने विनम्र झालेल्या पुरुषांना स्मरण करतात जी त्यांच्या सर्व आपत्तींचा तत्काळ नाश करते ती देवी आमचे संकट दूर करो. ऋषी सांगतायत, हे राजा, अशा प्रकारे सर्व देवतांनी भगवतीची स्तुती करू लागलेले आहेत आणि त्या समयी पार्वती गंगेत स्नान करण्यासाठी तेथे आलेली आहे. सुंदर भुवया असलेले त्या पार्वतीने देवांना विचारले, आपण येथे कोणाची स्तुती करीत आहात? तेव्हा तिच्या शरीरकोशातून प्रकट झालेली शिवा देवी म्हणाली, युद्धात निशुंभाला पराजित केलेले आणि शुंभ दैत्यांना स्वर्गातून पळवून लावलेले हे सर्व देव येथे एकत्रित जमून तुझी स्तुती करत आहेत. ती अंबिका पार्वतीच्या शरीरकोशातून उत्पन्न झालेली, त्यामुळे सर्व लोकांमध्ये तिला कौशिकी म्हणून संबोधले जाते. कौशिकी प्रकट झाल्यानंतर पार्वतीचे शरीर कृष्णवर्णीय झाले, त्यामुळे हिमालयावर राहणाऱ्या तिला कालिका असे नाव प्राप्त झाले. त्यानंतर शुंभ आणि निशुंभ चंडमुंड नामक दोन सेवक तेथे आले आणि त्यांनी अत्यंत मनोहर असे रूप धारण केलेले ते अंबिकेला पाहिले आणि मग ते शुंभापाशी जाऊन म्हणाले, कोणी एक अत्यंत सुंदर मनोहर स्त्री आहे, तिने आपल्या तेजाने हिमालयास उजळून टाकलेले आहे. हे असुरराज, तिच्या सारखे अतिउत्तम देखणे रूप कुठेही पाहिलेले नसेल. ती देवी कोण आहे हे जाणून तिचा अंगीकार करा.
ती चारुगात्री म्हणजेच ती एक स्त्रीरत्नच आहे आणि ती आपल्याला दिव्य प्रभेने सर्व दिशा प्रकाशित केलेली आहे. हे दैत्येंद्रा, ती अजून इथेच हिमालयावर आहे, आपण तिला अवश्य पहावे. हे प्रभो, सांप्रतकाळी त्रैलोक्यातील सर्व काही अश्व, गज आणि हिरे मनकादी सर्वोत्तम रत्ने आहेत, ही सर्व आपल्या घरी शोभयमान आहेत. तुम्ही इंद्राकडून गजरत्न ऐरावत, परिजात हा कल्पवृक्ष तसेच उच्चश्रवा अश्व आणलेला आहे. तो पूर्वी ब्रह्मदेवाकडे होता. ते हंस जुपलेले रत्नखचित अद्भुत विमानावर आज तुमच्या अंगणात शोभा देत आहेत. तुम्ही महापद्म संख्या असलेले खजिना कुबेराकडून हरण केलेले आहेत, तर सागराने तुम्हाला केशरी सुशोभित कधीही न कोमजणारी अशी किंक्लिमी नावाची कमळाची माळ अर्पण केलेली आहे. सुवर्ण स्त्रवणारे वर्णाचे छत्र तुमच्या घरी आहे. तसेच तो पूर्वी प्रजापतीचा होता तो रथ सर्वश्रेष्ठ आज तुमच्या ताब्यात आहे. हे दैत्येश्वरा, मृत्यूची देवता उत्क्रांतिदा नावाची शक्तीही तुम्हाला हरण करून आणलेली आहे. वरुणा राजाचा पाश तुम्हाला बांधूनकडे आहे. निशुंभापाशी सगरोत्पन्न समस्त रत्नांच्या जाती आहेत. शिवाय अग्निदेवाने तुम्हाला स्वतः शुद्ध केलेले दोन वस्त्र भेट दिलेले आहेत. हे दैत्यराजा, अशा प्रकारे तुम्ही त्रिखंडातील सर्व श्रेष्ठ रत्न मिळवलेले आहेत. मग स्त्रीमधील श्रेष्ठ रत्न अशी ही कल्याणमयी देवी तुम्हाला का बरे नव्हे ताब्यात आहे? का तुम्हाला ती प्राप्त नाही आहे? ऋषी म्हणतायत, हे राजा, चंड आणि मुंडाचे हे भाषण ऐकून दैत्यराजा शुंभाने महादैत्य सुग्रीवाला आपले दूत म्हणून देवीकडे पाठवले आणि त्याला सांगितले, तू माझ्या आज्ञेने तेथे जाऊन त्या देवीला ह्या सर्व गोष्टी सांग आणि तिला उपाय कर की जेणेकरून ती स्वखुशीने लवकर बाहेर येईल. तेव्हा तो दूत अतिशय रमणीय अशा हिमालयामध्ये गेला आणि तेथे असल्या देवीशी मृदू आणि मधुर वाणीने संभाषण करू लागला. तो दूत तेथे जाऊन म्हणाला, हे देवी, सांप्रत दैत्याधिपती शुंभ हाच त्रैलोक्याचा परमेश्वर आहे. त्यानेच पाठवल्यामुळे मी दूत म्हणून येथे तुझ्यापाशी आलेलो आहे. समस्त देवतांचा पराभव करून तो जो देववेणीने आपला अधिकार अव्याहत चालवत आहे, त्या शुंभ तुझ्यासाठी एक संदेश घेऊन आलेला आहे, ते तू श्रवण कर. अखिल त्रैलोक्यावर माझा अधिकार आहे. सर्व देव माझ्या आज्ञेत आहेत. सर्व यज्ञातील देवांचे वेगवेगळे हविर्भाग मीच ग्रहण करतो. त्रिभुवनातील जितकी श्रेष्ठ रत्न आहेत ती माझ्याच ताब्यात आहेत. इंद्राचे वाहन असलेला गजरत्न ऐरावत मी हरण केलेला आहे. क्षीरसागरातील मंथनातून उद्भवलेले उच्चश्रवा नामक अद्भुत अश्वरत्नही देवांनी मला प्रणामपूर्वक अर्पण केलेले आहेत. हे सुंदरी, याशिवाय देव, गंधर्व आणि नाग यांच्यापाशी जे काही रत्नासमान अन्य श्रेष्ठ वस्तू आहेत त्या त्या सर्व माझ्याकडे आहेत. हे देवी, आम्ही तुला या लोकातील श्रेष्ठ स्त्रीरत्न मानतो, म्हणून तू आमच्याकडे ये, कारण आम्ही रत्नाचे भोगते आहोत. हे चंचल नेत्र कटाक्षिणी, तू साक्षात रत्न स्वरूप आहेस, म्हणून माझा आणि माझ्या पराक्रमाचा धाकटा भाऊ निशुंभ याचा तू स्वीकार कर.
माझा स्वीकार केलास तर तुला अतुलनीय श्रेष्ठ ऐश्वर प्राप्त होईल. याचा बुद्धिपूर्वक विचार करून तू माझ्याशी विवाह कर. ऋषिरुवाच. ऋषी पुढे सांगू लागलेले आहेत, हे राजा, दूताने शुंभाचा संदेश ऐकल्यानंतर जिने सर्व जग धारण केलेले आहे ती कल्याणकारी भगवती दुर्गा मनातल्या मनात स्मितहास्य करून गंभीरपणे म्हणाली. जगदंबा म्हणती आहे, तू जे काही बोलला आहेस ते अगदी सत्यच आहे, यात किंचितही असत्य नाही. शुंभ हा त्रैलोक्याचा अधिपती आहे आणि निशुंभ ही तसाच आहे. पण या बाबतीत मी पूर्वी जी प्रतिज्ञा केलेली आहे ती खोटी कशी करू? मी आत्यामतीने जी प्रतिज्ञा केली आहे ती तू ऐक. जो मला युद्धात जिंकेल, जो माझ्या स्वपराक्रमाविषयी असलेला अभिमान नष्ट करेल आणि जो या लोकी माझ्या इतकाच सामर्थ्यवान असेल तो माझा पती होईल, अशी माझी प्रतिज्ञा आहे. म्हणून महादैत्य शुंभ आणि शुंभ यांनी येथे यावे आणि युद्धामध्ये मला जिंकून माझे पाणीग्रहण करावे, एवढेच माझे म्हणणे आहे. यात विलंब कशाला? दूत त्या ठिकाणी जगदंबेला म्हणतो आहे, हे देवी, तू फार मस्तवाल झालेली आहेस. माझ्या देखत तू दैतार्पी करू नकोस. या त्रिभुवनात शुंभ आणि शुंभासमोर उभा टाकू शकेल असा कोण पुरुष आहे? हे देवी, युद्धात सर्व देव जरी एकत्र आले तरी अन्य दैत्यांच्या समोर ते उभे राहू शकत नाहीत. मग तुझ्यासारखी एकाकी स्त्रीची काय कथा? युद्धात ज्यांच्या समोर इंद्रादी समस्त देवही टिकू शकलेले नाहीत त्या शुंभादी दैत्यांसमोर तू एकटी कशी काय जाशील? म्हणूनच मी माझ्या सांगण्यानुसार तू मुकाट्याने शुंभ आणि शुंभाकडे चल. तुझे केस धरून फरकटत नेण्याची, अर्थात तुला अपमानित करून नेण्याची वेळ माझ्यावर आणू नकोस. देवी म्हणाली, हे दूता, तुझे म्हणणे बरोबर आहे. शुंभ सामर्थ्यवान आहे, निशुंभ मोठा पराक्रमी आहे. पण मी पूर्वी कसलाही विचार न करता जी प्रतिज्ञा केलेली आहे त्याला आता मला काय करू ते सांग. म्हणून तू जा आणि मी तुला जे काही सांगितले आहे ते सर्व तू त्या दैत्यांना आदरपूर्वक सांग. मग त्यांना जे योग्य वाटेल ते ते करू. या ठिकाणी मार्कंड पुराणामध्ये सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्मामधील देवी दूत संवाद या नावाचा 5वा अध्याय पूर्ण झालेला आहे. या ठिकाणी झालेली सर्व सेवा जगदंबे चरणी अर्पण करूयात. तसंच जगदंबा अर्पणमस्तु. श्री रेणुका माता की जय. श्री सप्तशृंगी माता की जय. महालक्ष्मी माता की जय. तुळजाभवानी माता की जय. जगज्जननी जगदंबा माता की जय. आई राजा उदे उदे, जगदंबेचा उदे उदे.